नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी एकदम कमी साहित्यामध्ये, मँगोचं सीझन चालू आहे त्यामुळे मी कमी साहित्यामध्ये मँगो आईस्क्रीम आज बनवणार आहे. थंडगार मँगो आईस्क्रीम बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहे मी. एक आंबा, अर्धा कप साखर, मिल्क पावडर, 1 कप दूध, 1 कप व्हिप क्रीम आणि 2 चमच कॉर्नफ्लॉवर मँगो इसेन्स. सर्वात आधी मी दूध गरम करायला टाकून घेणार आहे. दूध थोडे गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये साखर मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असे साखर हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. थोडे दूध गरम होईपर्यंत मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि थोडे दूध घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये दूध मिक्स करून घेणार आहे. हे बघा, लगेच कॉर्नफ्लॉवर मिक्स होऊन जाते त्यामध्ये. हे अशी पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. ती पेस्ट मी गरम दुधामध्ये टाकून घेणार आहे. दुधाला पण छान असा उकळ फुटलेला आहे. त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे. कॉर्नफ्लॉवर टाकताच दूध घट्ट होऊन जाते, त्यामुळे व्यवस्थित असे मिक्स करत राहायचे. हे बघा किती घट्ट झालेले आहे. हा आईस्क्रीमचा बेस आहे. आईस्क्रीमचा बेस तयार करून घ्यायचा आधी. हे बघा, छान असं घट्ट झालेले आहे, म्हणजे आपला बेस तयार झालेला आहे. त्यामध्ये मी आंब्याची टेस्ट येण्यासाठी मी आंब्याचं इसेन्स टाकलेलं आहे. छोटा मेजरमेंट कपातला चम्मच घेऊन व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे इसेन्स त्यामध्ये आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे साईडला. तोपर्यंत मी आंबा कापून घेणार आहे. आंबा कापून आंब्याची पेस्ट तयार करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आंब्याची वरची साल काढून घ्यायची.
हे बघा, मी पूर्ण आंब्याची साल काढून घेतलेली आहे आणि आंब्याचे बारीक तुकडे करून मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. मी पूर्ण आंबा मिक्सरमध्ये टाकून घेतलेला आहे आणि बघा अशी बारीक पेस्ट करून घेतली मी त्याची. तोपर्यंत आपण व्हिप क्रीम तयार करून घेऊया. व्हिप क्रीम तयार करण्यासाठी मी एक बाउलमध्ये क्रीम काढून घेतली. त्यानंतर बीटर मशीनने मी बीट करून घेणार आहे. क्रीम झालेली आहे. क्रीम जास्त पण नाही करायची, थोडी लूजच राहू द्यायची. जशी आपण केकसाठी बनवतो तशी नाही करायची, थोडी लूज ठेवलेली आहे मी आईस्क्रीम बनवण्यासाठी. आता मी हे थंड झालेलं आहे आपला बेस, तो मी त्या क्रीममध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि व्यवस्थित असं क्रीममध्ये मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये मिल्क पावडर ही टाकून घेणार आहे. बघा, सर्व असे मिक्स करून घ्यायची. थोडं बीटरनी केलं तरी चालेल मिक्स. मी थोडं बीटरनी मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होईल ते. हे बघा, पूर्णपणे मिक्स झालेले आहे. किती छान पेस्ट तयार क्रीम झालेली आहे आईस्क्रीम. त्यामध्ये मी आता मँगो टाकून देणार आहे. मँगोची पेस्ट व्यवस्थित असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायची.
व्यवस्थित मिक्स नाही करता आले तर बीटर फिरून घ्यायचं थोडं. मँगोमध्ये मी थोडा कलर टाकला होता, 2 थेंब मँगोचा. छान अशी आईस्क्रीम मँगो तयार झालेली आहे. मी एक डब्बा घेतलेला आहे, आईस्क्रीमचाच डब्बा आहे. त्यामध्ये आईस्क्रीम मी सेट करण्यासाठी ठेवणार आहे. हे बघा, छोटे छोटे मी असे 2 डब्बे भरलेले आहे. मी पूर्ण एक रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट होण्यासाठी आईस्क्रीम. किती छान दिसते बघा आईस्क्रीम. डब्बे पॅक करून मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. रात्रभर ठेवल्यानंतर हे बघा आईस्क्रीम किती छान सेट झालेली आहे. बघा किती छान आईस्क्रीम निघत आहे. खूप छान अशी सेट झालेली आहे. आईस्क्रीम रात्रभर फ्रीजमध्ये ठेवल्याने छान अशी व्यवस्थित होते आणि खायला पण खूप छान टेस्ट लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स.